आईच्या खुनाचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. मलिकपेठ गावामध्ये ही घटना घडली होती.
आईच्या खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी अटकेतील आरोपीस जिल्हा व सत्र न्यायालयाने त्याचा जामीन मंजूर केला आहे. आरोपी प्रदीप उर्फ बबलू शिंदे, राहणार मलिकपेठ, याच्या विरोधात फिर्यादी म्हणजेच आरोपीच्या आईनं गुन्हा दाखल केला होता. यातील आरोपी याने स्वतःच्या आईला जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं शेतातील विहिरीजवळ बोलून शिवीगाळ करून व लाताने, हाताने, बुक्क्याने छातीस मारहाण करून तुला आज जिवंत ठेवत नाही असे म्हणून विहिरीत ढकलून दिले होते. आरोपी घरातील शेतीच्या कारणावरून व शेतातील उत्पन्नावरून नेहमीच आई आणि परिवारासोबत भांडण करीत असे. आरोपी हा दोन नोव्हेंबर दोन हजार तेवीस पासून अटकेत होता. आरोपीचा जामीन अर्ज जिल्हा आणि सत्र न्यायाधीश यांनी मंजूर केला आहे. यात आरोपीतर्फे advocate Kadir Auti, advocate Imran Patil, advocate Manoj Gawade, advocate Dattatray Kapure व ॲडव्होकेट सोहेल रामपुरे यांनी काम पाहिलं.